गाड्या सुटल्या गडग्रमांक सव्वीस सुटला लढत चालली सव्वीस मध्ये सव्वीस पळतोय या मैदानातला सुंदर गाड्या धावताय सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चाल लड्या चालाय सव्वीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहताय आलीकड्या बाब्या आणि सरजाय पलीकड्या पाचराय सुंदर अशी गाडी पळते बाब्या आणि सरजा अतिशय सुंदर मागण्या दोन गाड्या आले गडक्रमांक सव्वीस चालू कराय पल्ट संतोष शेटतोडकर ही गाडी विचार मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठणावर बोटकरांचं आर्थिक अभिनंदन गाडी सेमीसाठी पात्र सुंदर असे गाडी पाणी उशीला पाहाशेगुर बुलडाणा गुलडा एक्सप्रेस बाट्या पाहा अंडावी लाई प्रसन्न कुमारी अंकुड अंकेला रणजित निंबारकर फलटा आणि समाजसेवक संतोष तोडका याचा या ठिकाणी सर्जा पाहाला सुंदरगाडी पा...